हिंगोली येथे शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली जिल्ह्यातील बांधकाम कामगार मिस्त्री संघटनेच्या विविध मागण्यांसाठी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष खलील बेलदार, उपजिल्हा संघटक सोपान पाटील, रियाज पठाण, फेरोज पठाण, उपसर्कल प्रमुख शेख जहीर, अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख गुफारान कुरेशी यांच्यासह अनेकजण यावेळी बांधकाम कामगार देखील उपस्थित होते. कामगार कार्यालय आणि एजंटकडून होणारी कामगारांची पिळवणूक थांबवणं, बंद पडलेल्या खऱ्या बांधकाम कामगारांचे नोंदणी चालू करणे, तालुका स्तरावर बांधकाम कामगार कार्यालय उघडणे, जिल्हा कामगार कार्यालयातील सर्व कर्मचारी बदलणे, बाळापूर आणि कुरंदा येथे बांधकाम कार्यालय उघडणे, साहित्य वाटप कार्यालय चालू करणे व इतर मागण्यांवर निवासी उपजिल्हाधिकारी महाडिक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी शेंगुलवार व जिल्हा बांधकाम अधिकारी कराड यांना निवेदन देत यावेळी चर्चा केली आहे. सदरील बांधकाम कामगारांच्या मागण्या मंजूर नाही झाल्या जिल्हाभरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी उपजिल्हाधिकारी यांनी सोमवारी सर्वांची एकत्र बैठक घेऊन आपल्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय.